नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या. तुळजापूर येथील ड्रग्ज तस्करीत आरोपी असलेल्या पुजाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी दिल्यानंतर तुळजाभवानी मंदिर संस्थान ॲक्शन मोडवर आलं आहे. ड्रग्ज तस्करीत अडकलेल्या काही आरोपी पुजाऱ्यांमुळे तुळजाभवानी मातेची बदनामी होते आहे. शिवाय देवीचं पावित्र्य राखलं गेलं नसल्याच्या तक्रारी काही नागरिकांनी डॉक्टर गोऱ्हे यांच्याकडे तुळजापूर येथील दौऱ्यात केल्या होत्या. त्यानंतर त्यांनी पोलीस आणि तुळजाभवानी मंदिर प्रशासन यांची एक बैठक घेत कारवाई करण्याचे आदेश दिले. ड्रग्ज तस्करीत आत्तापर्यंत 35 जण आरोपी असून जवळपास 80 जणांना चौकशीच्या नोटिसा पाठवल्या आहेत. 35 आरोपी आणि चौकशीत निष्पन्न होणाऱ्या पुजाऱ्यांवर तुळजाभवानी मंदिर संस्थान देऊळ हे कवायत कायद्यानुसार मंदिर प्रवेशबंदी कारवाई करण्यात आहे आणि हे मंदिर प्रवेशबंदी कायमस्वरूपी असणार आहे. लवकरच स्पष्ट होणार आहे. ड्रग्ज तस्करीत सहभागी असलेल्या पुजाऱ्यांची नावे लेखी पत्र देऊन मागणार आहे. जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांच्या आदेशाने पुढील कारवाई येथे 3 ते 4 दिवसात केली जाणार आहे. AADESH news network, Tuljapur. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.